Bhavesh Arekar या यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत आहे. गुड मॉर्निंग मित्रांनो. तर मी आत्ता उठलेलो आहे, 9:30 वाजले आहेत. खूप झोप लागली होती आमची, कारण की आम्ही लडाखवरनं जम्मूला आले. तिकडनं यायला आम्हाला, आम्ही लडाखवरनं आम्हाला यायला 18 तास लागले जम्मूला यायला. रात्री आम्ही 10 वाजता इकडे पोचलो, जेवलो वगैरे, 11 वाजता झोपलो आम्ही आणि मी आत्ता उठलो, 9:30 वाजलेले आहेत. तर आता आम्ही आता आंघोळ वगैरे करणार, फ्रेश वगैरे होणार एकदम मस्तपैकी आणि जम्मूला आम्ही फिरणार आहोत. तर तिथे फिरायला जायचे आहे. ऊन पण भरपूर आहे इथे बाहेर. चला तर आता आपण जाऊया पुढे. मित्रांनो, आम्ही मस्तपैकी तयारी केली आहे. फॉर्मल कपडे घातलेले आहेत एकदम मस्तपैकी. आज बऱ्याच दिवसांनी फॉर्मल कपडे घातले. सर्वांनी तेच केले, फॉर्मल कपडेच घातले. मित्रांनो, आता आम्ही जात आहे खरेदीला. रस्त्याला चालत आहेत, भरपूर ऊन आहे इथे. 1 किलोमीटर चालत आहेत आम्ही आणि माझ्यासोबत आहेत भाऊजी. भाऊजी, कालचा प्रवास कसा वाटला तुम्हाला?
कालचा प्रवास आपण 21 तास प्रवास केला.
18 ना?
हा.
18 तास.
18, हा, 18 तास. 4 वाजता निघालेले ते 10 वाजता पोहोचले. भरपूर थकलेलो, तर झोप पण मस्त लागली एवढ्या दिवसांनी. आता चाललेलं आपण ते मंदिरात जाणार पहिल्या, नंतर मग खरेदी करणार. खरेदी करून रूमवर गेले, मग परत रूममधून बाहेर नाही निघणार, कारण गरमी खूप आहे. झोपून जातील जेवून वगैरे.
मस्त AC लावून झोपून जातात आम्ही. झोप पण मजबूत लागते एकदम. काय भाऊजी?
इकडे गरमी खूप आहे पण जम्मूला.
भरपूर गरमी आहे, ऊन पण मजबूत लागते इथे. चला तर आता आम्ही जातोय थोड्या वेळाने पुढे. मित्रांनो, आता आम्ही मंदिराजवळ पोचलो आहोत. चेकिंग वगैरे केली आहे इथे. गोनी चप्पल रखने के लिए. हाँ, 12 जण.
रघुनाथ मंदिर. चल.
ओके ना?
वैष्णोदेवीचं मंदिर आहे इथे. जम्मूमध्ये रघुनाथ मंदिर आहे, प्राचीन काळातलं आहे, पण इथे बघण्यासारखं भरपूर काय काय आहे. विराट स्वरूपजी, श्री मत्स्य अवतारजी, श्री कुर्मक अवतारजी, नरसिंह अवतारजी, सूक्ष्म वैद्यजी, वराह अवतारजी, कपिल मुनीजी, हयग्रीव अवतारजी, श्री कलिव कल्की आहे, कल्की कल्की अवतारजी, श्री नर नारायणजी, श्री राजा पृथ्वीजी पूर्वजी, श्री विष्णूजी. श्लोक, या मंदिरात कसं वाटलं एकदम?
या मंदिरात खूप वेगळं वाटलं. शांती शांतीप्रिय मंदिर आहे आणि फार मूर्ती आहेत या मंदिरात. वाटलं नव्हतं हे एवढं मोठं मंदिर असेल.
श्री लक्ष्मणजी, श्री राम. शंकराचार्याच्या मूर्ती पण आहे तुझी शंकराचार्य शंकराचार्य.
श्री लक्ष्मी नारायण सत्यनारायणजी.
उतारायचं.
शिवाय. श्री गणेशजी, नटराजजी. पूर्ण काचेची आहे आणि त्याच्यामध्ये पाणी आहे पूर्ण.
पण फक्त यादगिरीसाठी व्हिडिओ बघायची बस. हा नाही, तू आता हल इथे.
श्लोक, त्या मूर्तीमध्ये तुला काय वाटलं का नाही शंकराच्या पेंडीमध्ये?
हा, तिकडे जो शंकराच्या पिंडीमध्ये जो दिव्याचा येतोय प्रतिबिंब, ते कुठून येते ते समजतच नाही.
आणि तुला साप दिसला त्याच्यात? नाग होता.
नाग पण नाही दिसला, तो कुठे ठेवलाय ते काय समजत नाही.
मला पण काय समजलं नाही कसं काय.
ज्या साईडला नेल, ज्या साईडून हलतील आपण त्या साईडला जातो नाग असा.
म्हणजे आपण जे
ते स्फटिक स्फटिक आहे, त्यामुळे आपल्याला बहुतेक समजा अंदाज येत नसेल.
समजा.
आता एकदा विचारू जरा पुजारीला काय म्हणतायत ते.
हाँ, ये वीडियो डालेगा मेरी।
यूट्यूब पे आएगा आप?
टूटती है पायल।
अपना शॉप का नाम बताओ ना.
आगे क्या बोलो ना.
पंडित जी लिखा ना इधर।
अरे आप बताओ मुझसे.
पंडितजी.
हाँ.
हो हो हो. चलो फटाफट बना ले चाचा.
चाचा क्या यार, मैं साफ ही करने पड़ता।
डालो डालो फटाफट. सोडू आप. बाबा बरोबर बघा.
जबरदस्त.
अर्धा गॅस गेला.
पकडलो.
कैसा लगता है भाई?
अच्छा है, अच्छा है.
चाय है क्या टेस्ट है?
हाँ.
<laughs> अच्छा, कैसा लगता है?
साडेसारखी लागते, निरला सेम लागते.
थोडी आंबट आंबट लागते, मध्ये आंबट.
एकदम मस्त, एकदम पटाकते. गंगाराम. अक्रोड, बदाम सर्व प्रकारचे आहेत तिथे.
जो आपने लिया वही दिखा रहा हूँ. मैंने आपको बोला, मैं उनको पूछा.
अरे भाई, अच्छा वाला दिखा.
मैंने बोला कुणाल भाई के साथ है, आराम से.
चला भोजन चांगले 400 वाले, एक नंबर माल.
थोडा आम्ही खातो.
एक नंबर क्वालिटी.
बदाम बदाम.
तो दाखवतो तुम्हाला वेगळे.
बादाम ये वाला मामरी लिया.
बदाम दिखा.
अखरोट कम लेके जाने का, बादाम ज़्यादा लेके जाने का, क्योंकि बादाम तो घर खाना है, अखरोट तो आपने बांट देना है. तो जो मामरी है ना,
एक नंबर आहे.
बच्चों का दिमाग के लिए, ताकत के लिए इसमें ये चीज़ है.
हाताने क्या भाव आहे?
550.
आदू, अक्रोड भारी आहेत का?
एकदम मस्त, हाताने लगेच दाबला का फुटतात.
बादाम ऐसे बादाम खाने पड़ते हैं, फिर तेल निकलता है. बादाम खाया करो. ये चीज़ है.
बघितलं ते.
तीन दे दो, तीन दे दो.
तीन भाई, बिल झाले.
अंकल, कुछ प्रॉब्लम नहीं ना? एकदम बढ़िया है ना?
कोई कंप्लेंट होगा 10 कितना गारंटी है?
तीन कितने मग? हाँ.
वो भी पाइनएप्पल, पाइनएप्पल एक एक है, कीवी है, पाइनएप्पल कीवी भी डालना.
काय अंकल, एक एक पैकिंग करो, एक एक.
काय रे चिराग, घेतला तू?
1440.
1740.
हाँ, 14 1740 बैठे.
ये ठंडी के लिए, अभी पहनने के लिए गर्मी में.
कितने कितने का?
250-250.
समझलं का?
हे बघा, भरतच्या मुलासाठी घेतलं आहे, छोट्याला 6 महिन्याचा आहे. चांगलं थंडीसाठी चांगलं आहे खूप. हे बघा, हे माझ्या बायकोला घेतलं आहे आणि आईसाठी पण घेतलं आहे.
आईला तो घे.
दोन घेतले आहे. चांगलं आहे एकदम थंडीसाठी खूप.
250 झाला ना.
थंडी नाही लागणार याच्यावरती. कुठला?
मुलीला.
इसमें कलर होता है, ये दो ही है.
मस्त चांगला आहे ना एकदम.
हो, रेट पण कमी आहे.
मस्त एकदम. आपल्याकडे तर भरपूर भाव असेल ना.
हो हो.
थंडीला मस्त एकदम. बिल बघायची खाणं खूप स्वस्त आहे एकदम.
भेंड केलेला काय आणला आहे ना.
स्पोर्ट्स. चला मित्रांनो, आता आम्ही ते जम्मूला बॅट घ्यायला आलो आहे.
करना वजन करना.
हॅलो, चल मी भेटा परत करतो. ए जरा लाईट वाला दिखा.
एक एक के ऊपर नहीं चाहिए.
बॅट छान आहे तिकडे. 400-300 परत आहे.
ही चांगली आहे.
टेस्टिंग बघा.
ती चांगली आहे ना.
चांगलं.
अरे गेल्या वर्षी गेलेले चांगले ना चार.
हॅलो.
हे लहान आहे ते ना. आम्ही खरेदी केलेलं आहे, बॅट वगैरे घेतली आहे. क्या ले रहे?
बैट ले रहे भैया, 2000.
बॅट ये कितने का है?
अरे भैया, बस क्या.
ओ नहीं यार, 2000 रुपये का ये 2800 का लगेगा.
और कुछ?
700 का लेस कर दिया सर.
अरे वो तो कर दिए तो.
2700 दे दो.
हाँ?
27 दे दो.
भैया, 2000.
दो का नहीं पड़ेगा.
आम्ही आज मित्रांनो, आम्ही रिक्षा केली आहे, पूर्ण रिक्षा भरलेली आहे.
चार्जिंग वाले.
भाई, किधर का है तू? भाई, किधर का है? हाँ. पंजाब से. इतकं सामान घेतलं, अक्रोड, बदाम.
खूप भरलेलं आहे सामान गाडी आणि
पूर्ण खास अक्रोड बदामसाठीच गाडी केली आहे आणि आम्ही तिघंजण बसलेले आहेत.
मस्तपैकी 30-40 हजाराचं सामान आहे नुसतं एवढं. काय तू आदू आदू
काकाने घेतलंय. आमच्याकडे 30-40 हजाराचं सामान आहे. सर्व मिळून 8 जण आहेत आम्ही.
तर आता आम्ही रूमवर जात आहेत, रूमवर चालले आहे.